अंत्योदय आणि प्राधान्यक्रम योजनेतील लाभार्थ्यांची चौकशी करून संबंधित सरकारी रास्त भाव दुकानदार यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. पहापळ येथील नागरिकांचे तहसीलदारांना निवेदन. अंत्योदय आणि प्राधान्यक्रम योजनेमध्ये असलेल्या लाभार्थ्यांची चौकशी करण्यात यावी अशा प्रकारचे निवेदन पहापळ येथील नागरिकांनी तहसीलदार यांना दिले आहे. तालुक्यातील पहापळ येथेही अनेक गावांप्रमाणे रास्त भाव धान्य दुकान आहे. भूमिहीन, अपंग, शेतमजूर, आत्महत्याग्रस्त किंवा अपंग व्यक्तींना रास्त भाव धान्य दुकानातून मोफत धान्य देण्यात यायला पाहिजे. परंतु प्रत्यक्ष जे लाभार्थी आहे त्या लाभार्थ्यांना डावलून जे साधन आहेत अशा सधन व्यक्तींना रास्त भाव धान्य दुकानदारातून धान्य देण्यात येते. प्रत्यक्ष ज्यांना या योजनेचा लाभ मिळायला हवा ते मात्र या योजनेपासून वंचित असल्याचे दिसून येते. ज्यांच्याकडे शेती आहे किंवा जे सधन आहे त्यांना मात्र या योजनेतून धान्य देण्यात येत असून इतरांवर मात्र अन्याय केला जात आहे. 27 मार्च 2024ला ग्रामपंचायतच्या मासिक सभेमध्ये पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्यात यावा आणि अपात्र लाभार्थ्यांना डावलण्यात यावे अशा प्रकारचा ठरावही घेण्यात आला होता. परंतु या ठरावाला बाजूला सारून जे लाभार्थी अपात्र आहेत त्यांना मात्र योजनेतून लाभ देण्यात येत आहे. अंत्योदय रेशन कार्डची फोड केल्यानंतरही दुसरे कार्ड बनवणाऱ्या व्यक्तीला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येत आहे. पण तो लाभ कोणत्या निकषावर देण्यात येत आहे हे मात्र अजूनही कोडेच असून या सर्वांची चौकशी करण्यात यावी अशा प्रकारचे निवेदन पहापळ येथील नागरिकांनी तहसीलदार यांना निवेदनाद्वारे केले आहे. यावेळी भैयाजी कनाके, वर्षाताई चौधरी, शांताबाई ठाकरे, वर्षा मांदाडे, माधुरी ठाकरे, चंदा शेंडे, संध्या ठेंगणे, संगीता गुरनुले, कौशल्या येरकाडे, छबू निकोडे, मंगला बोकडे, सुनीता झोडे, ताराबाई झोडे यांच्यासहित अनेक महिला उपस्थित होत्या.
माननीय तहसीलदार साहेबांना पहापळच्या संदर्भामध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन अशा प्रकारे आहे की जे शासनाचं जे रास्तभाव धान्य दुकानदार आहे त्यांच्या जीवनमध्ये बहुतांश जे लाभार्थी आहे ते सधन व मजबूत आहे आणि जे काही लाभार्थी आहे ज्याच्यामध्ये अतिथे 2002च्या दारिद्र्य रेषेमध्ये ते आपले जीवन जगतात आणि शेत आणि शेतमजुरी करून ते आपली उपजीविका निर्माण करतात, तरी पण त्यांची दखल न घेता त्यांना वगळण्यात आलेलं आहे ना, असे लोक त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. आणि वरिष्ठांनासुद्धा त्यांच्या म्हणजे वरिष्ठांनासुद्धा त्यांची माहिती पोचवण्यात यावी का ज्या झालेल्या चुका आहे त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी आणि दंडात्मक म्हणजे त्यांना योग्य कारवाई करण्यात यावी. कारण तर हेतुस्फूर्तपणे त्या लाभार्थ्यांना त्या त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे आणि जे गरजू लाभार्थी आहे त्यांना त्या सुविधापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. तरी ह्या म्हणजे हे जे रास्त आमची मागणी आहे ती आमच्या लाभार्थ्यांना त्यांना न्याय देण्यात यावा अशी मी आशा बाळगतो.